जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र महाराज यांच्या दिंडीचे वाठारमध्ये भव्य स्वागत. आमदार सचिन पाटील यांनी केले वृक्षारोपण. श्री क्षेत्र नाणीजधाम येथे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्रजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त पुणेतून निघालेल्या वसुंधरा पायी दिंडीचं वाठार स्टेशन येथील श्रीराम पॅलेस या ठिकाणी भव्य स्वागत करण्यात आलं. या दिंडीचं स्वागत फलटण कोरेगावचे आमदार सचिन पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा उपप्रमुख अविनाश फडतरे, विलास धर्माधिकारी, शिवसेना तालुका संघटक रणजित सरकाळे, ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मण सितोळे व वाठार स्टेशन भागातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नरेंद्र महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली वसुंधरा पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले असून नागपूर, तेलंगणा, मुंबई, पुणे, गोवा, नाशिक, परभणी येथील उपपीठांमधून हजारो भाविकांसह हजारो किलोमीटरचा प्रवास करत एकवीस ऑक्टोबर रोजी नाणीजधाम येथे ही दिंडी पोहोचणार आहे. विजयकुमार दोरके, महाराष्ट्र वनसाठी, वाठार स्टेशन.
पण वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य महाराज Narendra Maharaj यांचा जो संकल्प आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जिथं जिथं आपली पायदिंडी जाते तिथं तिथं त्या रोडवरती वृक्षारोपण करायचं, झाडे लावा झाडे लागवा जगवा जो संदेश आपल्याला दिलेला आहे. जसं पृथ्वी माता आता घेईल सुखाचा श्वास आणि जन जन झाडं लावा आणि झाडे जगवा, तो सगळ्यात श्री क्षेत्र म्हणजे नाणीज पीठाचा जो कार्यक्रम आहे तो महाराष्ट्रामध्ये चालू आहे. महाराजांचं काम तिथंही चांगलं अन्नदानाची सेवा मठामध्ये चांगल्या पद्धतीनं चालू असते. शाळेचंही शिक्षणाचंही ते विद्यापीठ त्यांचं तिथं आहे, त्या शिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा गरीब विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम महाराजांच्या माध्यमातून होत असतं. आणि ह्या सगळ्याच सामाजिक जनतेला, गोरगरीब जनतेला त्याचा कसा फायदा होईल, भक्तांना त्याचा भक्तांना त्याचा कसा फायदा होईल याच्यासाठी नरेंद्र महाराजांचं काम चालू असतं. हे काम असंच त्यांचं अखंडपणे चालावं व त्यांना <clears throat> चांगलं म्हणजे जे साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा आपण जसं म्हणतो तसे आपल्या माझ्या मतदारसंघामध्ये त्यांचं स्वागत मी या निमित्तानं करतो. आणि महाराजांना शुभेच्छा देण्या एवढा मी मोठा नाही, पण त्यांचे आशीर्वाद माझ्या मतदारसंघावरती राहावे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला बोलवलं, माझ्याकडून वृक्ष लागवण करू करून घेतली त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.